शास्त्रज्ञ मित्रांनो, ही तर केवळ सुरुवात आहे. आपल्याला जायचे आहे अजून खूप दूर. कोणी एकेकाळी जर कोणी म्हटले असते की मनुष्य चंद्रावर जाईल, तर लोकांनी त्याला ठार वेडा समजून त्याला वाळीत टाकले असते. पण मित्रांनो, आज बघा, गावगावी फिरल्याप्रमाणे मानव ग्रह चंद्रावर अवकाशी मनसोक्तपणे भटकतोय. विज्ञान युगात अशक्य ते काय? फक्त स्वतःमध्ये दुर्दम्य आत्मविश्वास हवा आहे. कुठलीच प्रश्न नसतात अनुत्तरित. संशोधक मित्रांनो, आपल्याला त्यांचे शोध निरंतर घेत राहायचे. कोणी एकेकाळी जर कोणी म्हटले असते की मनुष्य घरी बसून सारे जग बघेल, जगात हवे त्याशी क्षणार्धात गप्पा झोडील, तर लोकांनी त्याला मूर्ख समजून त्याची चांगलीच पूजा केली असती. परंतु आज टेलिव्हिजन, मोबाईलद्वारे ही किती क्षुल्लक गोष्ट झाली आहे. कोणी एकेकाळी जर कोणी म्हटले असते की मनुष्य हवेत पक्ष्यांसारखा प्रवास करील, तर लोकांनी त्याला तुरुंगात डांबलं असतं. नाही का गॅलिलिओला तुरुंगवास भोगावा लागला? काय दोष होता त्यांचा? पृथ्वी गोल आहे व ती सूर्याभोवती फिरते या सत्याचा शोध घेऊन त्यांनी ते जगापुढे मांडले होते. बस, कट्टर धर्मनिष्ठांनी त्यांना किती कठोर शिक्षा दिली. मित्रांनो, आज बघा, मनुष्य विमानात रॉकेट्समधून आकाशात व अवकाशात भ्रमण करतोय. जमिनीवरून नाना प्रकारच्या मोटारी सुसाट वेगाने चालवतोय, तर सागरातून पाणबुडी जहाजातून प्रवास करतोय. कोणी एकेकाळी जर कोणी म्हटले असते की प्रकाश देणारा दिवा मनुष्य निर्माण करेल, तर लोकांनी तोंड काळे करून त्यांची वरात काढली असती. कुठलीही गोष्ट साकार होण्यापूर्वी कल्पनातीत वाटते, कारण मुळात त्याला अस्तित्वच नसते ना. अनाकलनीय, स्वप्नवत, अद्भुत, अशक्य. परंतु सर्व शक्य आहे, केवळ ज्ञानविज्ञानाची कास धरून, त्यावर अभंग श्रद्धा ठेवून. आपल्याला शोध घ्यायचा आहे अज्ञाताचा, अनंताचा, निरंतर अविरत. हे जग आपल्याला सुंदर बनवायचे आहे, स्वर्गासारखे, जेथे नसेल गरिबी, दुःख, दारिद्र्य, भेदभाव, अत्याचार, रोगराई, काबाड कष्ट. आदिमानव ते आज इथपर्यंतचा प्रवास हा केवळ एकच टप्पा आपण पूर्ण केला आहे. शास्त्रज्ञ मित्रांनो, अशक्य ते काहीच नाही, ही तर केवळ सुरुवात आहे. मानव कल्याणास्तव आपल्याला खूप शोध घेत राहायचे आहे. तोच आपला खरा धर्म होय. अवघे ब्रह्मांड आपल्याला कवेत घ्यायचे. माझ्या साहसी अंतराळवीर मित्रांनो, चंद्रावर तुम्ही जाऊन आलात, परंतु ही आपली पहिली पायरीच आहे.
चंद्र हे आपल्या प्रवासातील छोटेसे स्टेशन होय. आपली सूर्यमाला आकाशगंगा ओलांडून दुसऱ्या आकाशगंगेतील ग्रहताऱ्यांचा आपला छडा लावायचा आहे. प्रकाशाच्या वेगाने धावणारे रॉकेट्स निर्माण करून अमर्याद विश्वाचे रहस्य आपल्याला जाणून घ्यायचे. शास्त्रज्ञ मित्रांनो, आपल्याला जायचे आहे अजून खूप दूर. ही तर केवळ सुरुवात आहे. अशक्य ते काय? ज्या काळी काहीच सोयीसुविधा उपलब्ध नव्हत्या, सारे जग जेव्हा रोगराई, काबाड कष्ट, अज्ञानाच्या अंधारात खितपत पडले होते, तेव्हापासून आपल्या महान शास्त्रज्ञांनी, संशोधकांनी, त्या तेजस्वी ताऱ्यांनी इतके अनमोल संशोधन करून ठेवले. सतत नवनवीन ध्यास, शोध, अभ्यासांतून हे विज्ञानयुग निर्माण झाले. मग आपण किती भाग्यवान! विज्ञान तंत्रज्ञानाच्या संपन्न या युगात आपल्याला अशक्य ते काय? शास्त्रज्ञ मित्रांनो, आपल्याला जायचे आहे अजून खूप दूर. ही तर केवळ सुरुवात होय, ही तर केवळ सुरुवात होय. धन्यवाद.